Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चिंचपाडा रेल्वे स्थानकाजवळ धावत्या रेल्वेतून खाली पडून युवकाचा जागीच मृत्यू. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे स्थानकाजवळ सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास अमरावती एक्सप्रेसमधून खाली पडून युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रेल्वे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक अठ्ठावीस एप्रिल सोमवार रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास अमरावती एक्सप्रेस सुरतच्या दिशेने जात असताना धावत्या रेल्वेतून चिंचपाडा रेल्वे स्थानकाजवळ एक पुरुष खाली कोसळल्याने गंभीर दुखापत होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती नंदुरबार रेल्वे पोलीस संजय पाटील तसेच रेल्वे पोलीस कर्मचारी यांना प्राप्त होताच घटनास्थळी धाव घेत त्यांनी पंचनामा केला. मयत व्यक्तीचा मृतदेह विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला. सदर मयत व्यक्तीची ओळख पटविण्याचे ओळख पटत नसल्याने रेल्वे पोलिसांनी ओळख पटविण्याचे आवाहन केले होते. काल मंगळवारी दुपारच्या वेळेस सदर मयत व्यक्ती हा धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरातील असल्याची माहिती प्राप्त झाली. फैजल समत खान वय छत्तीस वर्ष, राहणार दोंडाईचा अशी त्या व्यक्तीची ओळख पटली असून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनानंतर युवकाचा मृतदेह नातेवाईकांना ताब्यात देण्यात आला. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
दोंडाईचा से सूरत.
आपके कौन थे लड़के?
भांजे था.
तो क्या काम से जा रहे थे?
मुझे सूरत में जा रहे थे मिलने के लिए, काम से जा रहे थे, शादी के लिए.
अच्छा, तो कितने बजे निकले थे वहाँ से?
ये तो कुछ मैं पता नहीं कितना टाइम हो रहा था, क्या हो रहा था.
कौन सी गाड़ी थी?
ये अमरावती थी.
तो आपको कैसे च- पता चला कि ये?
मैं सूरत में देखा मैंने, एक वो ढूंढा उसको तो कुछ मिला नहीं मेरे को.
हम्म,
फिर मैं ढूंढते ढूंढते मैं रिश्तेदारों को पूछा, भाई कहाँ गया? नंदुरबार से आगे आगे पीछे हो गए थे हम. और गर्दी भीड़ के अंदर वो किधर गया वो मेरे को पता नहीं. फिर बाद में मेरे को मोबाइल से मालूम पड़ा कि भाई वो उसका इंतकाल हो गया, डेथ हो गया. चितपाड़ा के पास मेरे को मालूम पड़ा. तो फिर हम मोबाइल के ऊपर चिचपाड़ा के अंदर आए, सिविल के अंदर पोस्टमार्टम लाश के लिए, लाश लेने के लिए आए थे.
ठीक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.